रामकृष्ण हरी. मी किशोर महाराज दिवटे. आमचे हरिभक्त परायण अर्जुन भाऊ गुणाजीराव त्या ठिकाणी गोरे, त्यानंतर आमचे परममित्र नरहरी महाराज शिंदे या ठिकाणी आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं फार सुवर्ण योग आहे की ज्ञानोबरायाच्या खुशीमध्ये आज आम्ही आहोत आणि आमचे अर्जुन भाऊ सुद्धा ज्ञानोबरायाच्या खुशीमध्ये आहेत. आणि एक योगदान या माध्यमातून एक कुठेतरी सेवा घडावी म्हणून आज आपल्या ज्ञानोबाराय तुकोबाराय गोवर्धन गोशाळा या गोशाळेच्या कामासाठी आमचे अर्जुन भाऊ यांनी आपल्या वडिलांच्या प्रित्यर्थ श्री गुणाजी रायबान गोरे यांच्या प्रित्यर्थ खऱ्या अर्थानं आपल्या गोशाळेसाठी 51,000 रुपये गाईच्या संगोपनासाठी, पत्र्याच्या सेडसाठी त्यांनी आपल्या गोशाळेला अर्पण केले. नवीनच आपल्या ज्ञानोबाराय तुकोबाराय सत्संग परिवारामध्ये आज ते खऱ्या अर्थानं सदस्यही झाले आणि म्हणून त्यांचं मी खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो की आपल्याकडनं असंच धर्माचं कार्य, गोशाळेची सेवा, गायीची सेवा आणि धर्माचं कार्य व्हावं आणि आपल्याकडनं असंच त्या ठिकाणी दान धर्म होत राहावा. मी ज्ञानोबरायाकडे प्रार्थना करेल की ज्ञानोबाराय खऱ्या अर्थानं असे जे धर्माचं कार्य करणारी माणसं आहेत, जे धर्मरक्षणाचं काम करतात, अशा व्यक्तींवरती आपली कृपाछाया सदैव असू दे आणि उदंड आयुष्य या कुटुंबाला लाभू दे एवढी प्रार्थना करतो.
Head northwest on National.
तर मंडळी, हे आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार किशोर महाराज दिवटे. ते आज माऊलीच्या कुशीत आहेत आणि या ठिकाणी माऊली ज्वेलर्स जे अर्जुन भाऊ मोरे बंधू व परिवार यांचे माऊली ज्वेलर्स जे आहे त्यांच्या या दालनास त्यांनी भेट दिली आणि भेट दिली असता आपण गोशाळेसाठी, आपण समाजासाठी काहीतरी भरीव योगदान द्यावं असं त्यांना वाटलं. मोरे बंधू व त्यांच्या परिवारास तसं जाणवलं की आपण गोशाळेसाठी काहीतरी भरीव कामगिरी केली पाहिजे, भरीव योगदान दिलं पाहिजे. आणि म्हणूनच ज्ञानोबा तुकोबाराया गोवर्धन गोशाळा जी किशोर महाराज दिवटे यांनी आपल्या जन्मगावी उभारलेली आहे आणि गोपालन करत आहेत आणि त्यासाठी अथक परिश्रम ते घेत आहेत. आणि याच परिश्रमाला डोळ्यासमोर ठेवून अर्जुन भाऊ मोरे, त्यांचे बंधू आणि त्यांच्या परिवाराने एक भरीव मोठी कामगिरी या गोशाळेसाठी केलेली आहे. एक भरीव योगदान या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. माऊली ज्वेलर्स यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि ज्ञानोबा तुकोबाराय गोवर्धन गोशाळा ही अशीच भरभराटीस जावो आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद लाभो हीच माऊली चरणी प्रार्थना. धन्यवाद.